जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर आज आपण बघायला आलोय काय, तर बघा आमच्या बाळूभाऊचं स्थलांतरित होतोय गोठा आणि घर, आणि खूप सुंदर अशा वातावरणात ते जात आहे, त्याचा मला खूप आनंद आहे आणि खूप सुंदर बनवला आहे. पण त्या आधीची धावपळ काय ती बघूया. आणि मी म्हटलं ना आमच्या बाळूभाऊ मावशीचा गोठा स्थलांतरित होतोय, तर इकडं बघू शकता तुम्ही, हे बघा हे पडझड सुरू झाली आहेत. इथं बकऱ्या राहायच्या, कोंबड्या गेल्यात आमच्या पुढं आणि आता लवकरच आहे ना मावशी, मावशी पण आज आवरून बसलेले आहेत. आता हे बघा इथले पत्र काढलेले आहेत, इथं आपल्या बघ बशी होत्या, इकडं पण मोकळं केलेले आहेत. आणि आता हे सगळा गोठा खाली करायचा आहे आणि याच्यापेक्षाही सुंदर जागा आपल्याला मिळाली, त्यामुळं लय भारी वाटतंय का मावशी, एकदम छान. आणि तिकडं पण मी दाखवणार आहे तुम्हाला कसं आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आमच्या म्हशी बघा बिचार कशा वाटतंय, त्यांना वाटतंय नेमकं चाललंय काय यांचं, काहीच कळना. पत्र काढलेत, ऊन लागतंय, हिवाळा दिवस आहे अजून, काही नाही होत. हम्म.
तर इकडून तिकडं शिफ्ट होण्यासाठी बघा पूर्ण मोकळं मोकळं केलंय, पत्र काढून तिकडं टाकलेत आणि सगळं असं वेगळंच वाटतंय, रोजच्यासारखं वाटत नाही बिलकुल बी.
हम्म, हम्म.
तर हे बघा इथले पण पत्र काढले, तिकडचे पण काढले आणि मावशी बसल्यात मस्त. आणि या बकऱ्यांचं पण न्यायचे, कोंबड्या नेल्यात आधीच तिकडं ऑलरेडी आणि या बकऱ्यांना पण घेऊन जायचे, पण राहायला गेल्यावर.
रेल्वे. आणि बघू शकता तुम्ही पाठीमागं माझ्या दिसतोय बघा. आणि जशी जशी मी पुढं जाणार आहेत ना तशी तशी मी माझे पावलं कुठे चालले माहिती आहे, नवीन गोठ्याकडं. <laughs> तर चला जाऊया तिकडंच आपण. आणि नवीन गोठा थेट तिकडे, जिकडं आपण बकऱ्या चरायला वगैरे जायचो ना मावशी सोबत भाऊसोबत, तर तिकडंच आहेत. आणि तिथं पण खूप भारी व्यवस्था केली आहे, काम सुरू आहे सध्या, बघूया कुठपर्यंत जातं. तर बघितलं तुम्ही आमच्या बकऱ्या आणि बाळूभाऊनी कसा इंडियन जुगाड केला, एकाच खटक्यात सगळं आणलं, पण एवढं आणायला नव्हतं पाहिजे, तू जास्त झालं जरा.
आणि कोंबड्या आधी शिफ्ट केल्या होत्या, थोडासा दरवाजा उघडा राहिला तर चार कोंबड्या गायब झाल्या इथून. माहीत नाही काय झालं त्यांचं. पण आता बकऱ्या तर आम्ही इकडं जेव्हा शिफ्ट होणार, पूर्ण राहायला येणार त्यावेळेसच आणणार, कारण पलीकडनं आहेत आणि पूर्ण मोकळं आहेत, त्यासाठी काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर असं पण होऊ शकतं की तोटा एकच होऊन जातो बघा कधी कधी. आणि या किती भारी वाटतायत ना, सगळ्या कोंबड्या एकत्र चरतायत. आणि असंच त्यांना ज्वारी, बाजरी, तांदूळ, मका हे टाकलं ना खूप आवडीने खातात. आणि कांदा हे असं भाजीपाला पण असला तर तो पण कापून टाकतात, ते पण मस्त खातात. आणि जेव्हा यांना द्यायचं काम सुरू होतं ना, बकऱ्याच येतात, त्यांनाच भारी ओढा असतो. यांना आ करा ते पण येऊन उभे राहतात. आणि असं वाटतं ना हे पण आपलेच ते पण आपलेच, पण खाद्य एकमेकांचं वेगळं असतं. हे चारा पण खाऊ शकत्या आणि पण हा आमचा बोकड्या एकदम छान झाला आहेत ना, मस्त हेल्दी आहेत.
आणि इकडे यांना चरण्यासाठी सोडले, पण नीच बघा मध्येच गुडबुड असती, त्याला इकडंच यायचं असतं. कुठं काय चालू आहे ते. दोन आलेत आता. आणि बोकडा मोठा करणं पण सोपं नसतं, त्याला पण काळजी घ्यावी लागते खूप जास्त. पहिल्यापेक्षा जे जे विकायसाठी असतात त्यांचं काही नाही, पण जो घरी ठेवायचा असतो ना, आम्हाला घरी ठेवायचा आहे.
मॅ आणि इकडं बकऱ्या चरायला पण काम सुरू आहेत.
चला पोरा बकऱ्या वळायला.
मावशी इकडच्या पेक्षा इकडं छान वाटत ना आता, करमत येत आता.
हो फार मोठा वेळ.
आणि इकडं आमचं घर बघा, इकडं इकडं मावशीच मध्ये मजा आम्हाला.
हम्म. नाही इथं फुटबॉल करणार आहे ना, फुटबॉल होणार आहे काही दिवसात.
फुटबॉल का इथं फुटबॉल, कृष्णाची तर मजा आहे. मग फुटबॉलचा हे होणार आहे इथं ग्राउंड, भारी ना मग.
नाही करणार आहे काही दिवसात,
कृष्णा तर ऑलरेडी फुटबॉल प्लेअर आहेच, बाहेर जायची गरज नाही पडणार.
दिवसानं होणार आहे.
मग लाईफ is beautiful, मजाच मजा.
हा आता काठी लावायची आपल्याला आता तो काही दिवसानं.
आणि मी तुम्हाला केव्हाची सांगत होती ना की हे बघा आमचं नवीन बफेलो फार्म भारी आहेत ना, एकच नंबर. समोरून पण दाखवते मी तुम्हाला. हे कोंबड्यांचं खुरडं इकडं, हे बफेलो फार्म भारी ना. सगळ्या म्हशी एकत्र आल्या. पहिले तरी आज दोन ठिकाणी ठेवा लागायच्या. कुट्टी मशीन आपलं, इकडं बोर आहेत, पाण्याची व्यवस्था.
आज मैं यहाँ पे पहुंची हूँ एंड जिसके कारण कुछ चीजें मैं आपके साथ शेयर कर पाई हूँ. So thank you so much for this wonderful opportunity.
तर अशा प्रकारे आमचा स्थलांतरित गोठा इकडं आलेला आहे. खूप सुंदर आहेत आणि एकत्र अजून काम बाकी आहेत त्याचं. आज पहिल्यांदा ब म्हशी आणल्या आहेत इकडं. बाळूभाऊचे बिचाराचे काम करून करून हाल. हे कुट्टी तिकडूनच करून आणली, आता कुट्टी टाकायचं काम सुरू केलं बघा. हां चला चला मदत करू, हम्म, करा करा. हे बघा पोत्यात भरून आणलेत आणि आता ते टाकायचं काम सुरू आहे. तर आमचा नवीन गोठा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे. तर अशा प्रकारे आमचा स्थलांतरित गोठा इकडं आलेला आहे. खूप सुंदर आहेत आणि एकत्र अजून काम बाकी आहेत त्याचं. आज पहिल्यांदा ब म्हशी आणल्या आहेत इकडं. बाळूभाऊचे बिचाराचे काम करून करून हाल. हे कुट्टी तिकडूनच करून आणली, आता कुट्टी टाकायचं काम सुरू केलं बघा. हां चला चला मदत करू, हम्म, करा करा. हे बघा पोत्यात भरून आणलेत आणि आता ते टाकायचं काम सुरू आहे. तर आमचा नवीन गोठा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
कसं आहे?
ठीक आहे.
क्यूट आहे ना? एक नंबर आहे. पण मला लांबून मला भीती वाटते, कारण एक दात लागला ना तर किती इंजेक्शन घ्यावं लागतं?
पंचवीस.
एकवीस. पहिले एकवीस, आता तीन म्हणताय, पण आपल्याला तीन पण नको आणि एक पण नको. दूर दूर मस्त दूर. पायाला धरलं त्यांनी मावशी, मला दिसलंच नाही ते. आणि इथं त्यांचं मस्त आरामशीर चरायचं काम सुरू आहे आणि माझं आणि मावशीचं गप्पा मारत बसलोय आम्ही मस्त. बघा खाली छान वाटतंय तिथं. आणि हिरवळ पण अशी भारी दिसत नाहीये, कारण ह्या वर्षी जास्त पाऊस नव्हता, त्यामुळं असं काही विशेष नाही, पण छान आहे. हातात काठी घेऊन बसलोय काय मावशी, पण त्या बिचारे काय करत नाही, चरतायत मस्त आबात निबात.
हो.
काठी घेतली, कोणाला मारायची मावशी आता?
बकऱ्याला या ना तुम्ही अंगाला आणून, तुमच्या अंगाला आणून घ्या.
बकऱ्यांना. मला जाणून घेऊ.
हा,
भारी वाटतं ना गप्पा मारत बसायला. ते त्यांचं त्यांचं काम करताय, आपण आपलं काम करायचं.
आमची सोडदीच यायची तर तर संध्याकाळी जायची पाच सहा वाजता.
हम्म सेट ना मग मी येतच नव्हती तिकडं, <laughs> तिथूनच पाहिजे मी.
हो. काल बी जे काल बी जीच बसलं तर या टायमाला गेले घरी वाटतं.
हम्म. मी तिथून बघायचे, दिसले का जामध्ये, परत वापस परत वापस. म्हणलं आता कधी जाऊ मी, हे कधी जाईल.
मी तर आलेच नाही आज ना, कालच आले इकडं.
हा, मला नाही दिसलं तुम्ही. यांची झकडपकड सुरू झाली बरं का मावशी. आता
हं, हं.
दाणे सापडले ना इकडचे, ते तिकडचे संपले का मग इकडे येतात.
ते आपण बाचळ्याने केलं का मग येत. हं.
एक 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 एक.
आता लय भारी निघणार.
हम्म. काय करतोय कृष्णा? पप्पी घेतो का त्याची? लांब रे.
तर असं आमचं शिफ्ट होत आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे.